नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 16 सप्टेंबर प्रोमोमध्ये अक्षराला अधिपती आईसाहेबांच्या आठवणी भरभरून सांगत असतो. अक्षरा पण त्यांचं मनापासून कौतुक करते. आता तयारी व्यवस्थित झाली की नाही हे ओंक्या आणि अधिपती बघत असतात. अधिपती म्हणतो, ओंक्या तू जातीने लक्ष घाला. हे बघ, या वर्षी काय आईसाहेब नाही, त्यामुळे सगळी जबाबदारी आपल्यावर असणार आहे. त्या ओंक्या भावा तू जातीने लक्ष घाला. ओंक्या म्हणतो, भावा तू काहीच काळजी करू नको. आणि प्रसादाचं अक्षरा बघणार होती ना? अधिपती म्हणतो, देव जाणं त्याचं काय झालं असेल काय माहिती. आता तो प्रसाद त्यांची आई, बरं जाऊ दे. तेवढ्यात दोघांचं लक्ष जातं तर गणपतीजवळ रमेश काहीतरी करत असतो. त्या दोघांना बघून तो सावध होतो आणि जाम घाबरतो. पण आता मात्र अधिपतीला संशय येतो. रमेश हात जोडतो आणि बाप्पासमोर उभा राहतो. पण अधिपती काहीच बोलत नाही. पुढे येतो आणि शोधायला लागतो. आता मात्र रमेशच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.